महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची कीर्ती ही जगभरात प्रसिद्ध आहे. ज्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे अनेक किल्ले व त्या किल्ल्यावरचा इतिहास आजही जिवंत आहे. महाराजांप्रती मावळ्यांची निष्ठा ही सदैव लक्षात राहते. अशा माझ्या थोर राजाचा जन्म सन इसवी सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये शिवनेरी गडावरती झाला. व्यापारी मार्ग म्हणून प्रसिद्ध असलेल्या जुन्नर शहरात आज आपण सर्व माझे ग्रुप ग्रामपंचायतचे मुठभर मावळे घेऊन शिवजयंती साजरी करायला शिवनेरी गडावर चाललो आहोत.
आणि हत्ती दरवाजाच्या आतून प्रवेश केल्यावरती आपल्याला मेणा दरवाजा आणि शिवाई देवीच्या मंदिराकडे जायला दोन मार्ग पाहायला मिळतात. या साईडला आणि या साईडला दोन सरबाच्या आपल्याला आकृती दिसतात.
जाळ घालायचा, तिथं हंडा ठेवलं, पाणी तापायचं. आता इथं ही एवढं असेल, हंडा केवढा असेल.
तर मित्रांनो, काही अशा प्रकारचा हा अंबरखाना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर सकाळचे पाच वाजले आहेत आणि आता आपण निघालो आहोत ते म्हणजे आपल्या गावामध्ये, कारण तिकडे बस वगैरे लागले आहेत. तर तिथून आपल्याला बस पकडायची आणि बस पकडून थेट शिवनेरी गडावर निघायचं आहे.
बसमध्ये गेल्यावर आपण आपली सीट पकडतो. हळूहळू नवीन नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा दिल्यावर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर महादेव.
आपली बस शिवनेरीसाठी रवाना झाली. काही जणांची उत्सुकता एवढी वाढली होती की त्यांनी बसमध्ये धिंगाणा घालायला सुरुवात केली. नेरळ ते कलम मार्गाने आपण मुरबाड रोडवरून जुन्नर मार्गे बसने प्रवास करत होतो. बसमध्ये सर्वांची मस्ती व प्रवासात मधुर गाण्यांनी एक वेगळाच आनंद मिळत होता. नऊ वाजता आपण टोकावडे येथे पोहोचलो. तिथे नाश्त्याचा आस्वाद घेऊन आपण पुन्हा एकदा गडाच्या मार्गाने निघालो. प्रवासात आनंद घेत मी थोड्या वेळासाठी निवांत झोपून घेतलं. कलम, मुरबाड, गोरखगड, दसई, मोरोशी, सावर्णे, हडसर व असे अनेक गावे सोडून आपण जुन्नर शहरामध्ये येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आता आपण अष्टविनायकापैकी सातवा गणपती म्हणजेच ओझरच्या गणपतीच्या दर्शनाला आलो आहोत. तर चला आता आपण जाऊया ओझरच्या गणपतीचे दर्शन घ्यायला. पाहायला गेलं तर आपण आता ओझरमध्ये थांबलेलो आहोत आम्ही आणि आता आपण ओझरच्या गणपतीचं दर्शन घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आपले मित्र आहेत दीपक प्लस नीरज आणि इकडे संपूर्ण आपली ग्रामपंचायतची मंडळी पाहू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात करू आणि शिवनेरी गडावरती जाऊ.
अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणून सुद्धा ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवरती वसलेले आहे. पुणे ते नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून आठ किलोमीटर अंतरावरती कुकडी नदीच्या काठी आहे. या गणपतीची आख्यायिका काही अशा प्रकारे आहे. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वोच्च यज्ञामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. त्यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला.
तर मित्रांनो, ओझरच्या गणपतीचं आपण दर्शन घेतलं आणि आता आपण जाणार आहोत. तो आपल्याला आपले भाऊजी भेटलेले आहेत. तर भाऊजी, कधी परून कधी परत जायचं आपण शिवनेरी गडावरती?
जाऊया ना, कधी जायचं बोला तुम्ही.
अरे आपण चाललो होतो आता, बस किती निघाल आपली?
शिवनेरीवर का? मला वाटलं सिंधुदुर्ग.
हा बस सिंधुदुर्ग नाही, आपली बस कधी निघाला आता? तर अर्ध्या तासात आपली बस निघेल.
चला जातो आम्ही फोटो काढायला.
यांचा एकच काम असतो, फोटो काढा बस.
हा, आम्ही आमच्या आम्ही आमच्या गावासाठी आलो होतो.
तर चला.
आमच्या गावातून ट्रिप निघाली आणि आमचा यूट्यूब यूट्यूबवर खूप छान आहे आणि तो मस्त फोटो वगैरे घेतो आमचे.
हां हां
आम्हाला खूप आनंद वाटतो.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण ओझरच्या गणपतीचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आता आपण थोड्याच वेळात शिवनेरी गडावरती जाणार आहोत.
ओझरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आपण शिवनेरीकडे रवाना झालो. थोड्याच वेळात आपण शिवनेरी गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो.
मित्रांनो, सध्या तरी आता पाहायला गेलं तर आपण आता जुन्नर शहरामध्ये आलेलो आहोत. प्राचीन नाणेघाट मार्गे व्यापारासाठी प्रसिद्ध असलेला हा जुन्नर शहर. या शहरामध्ये सन इसवी सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि याच किल्ल्यावरती आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत. आणि आज शिवजयंतीसुद्धा आहे आणि शिवजयंतीच्या निमित्त आपण या किल्ल्याला भेट देणार आहोत. तर चला जाऊया आपण आता गडाकडे.
पायथ्याशी आम्ही सर्वजण एकाच रांगेत गडावर जायला सुरुवात केली. त्यामध्ये महेश दादा आमच्यामध्ये एक अशी हस्ती होती जी हसून हसून आमचं पोट दुखायला भाग पाडत होती.
हॅलो, पायी पायी थोडं चालत आहो आम्ही. आता मी गड चढत आहो. बघूया आम्हाला आता.
गाय जाम कॉमेडी माणूस आहे, <laughs> नुसता मध्ये मध्ये कॉमेडी करतोय.
हा, आणि मिणमिणे मिणमिणच्या यूट्यूबला आमचं शेअर लाईक करा, शेअर करा, आम्ही सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा गाय, सबस्क्राईब करा, नक्की करा, शंभर टक्के करा.
बरं, नक्की शंभर टक्के. मी महेश क्षीरसागर आहे.
हां,
हा, आणि आता आम्ही चढत आहे किल्ल्यावरती.
तर पाहायला गेलं तर आज गर्दी खूप जास्त आहे. तुम्ही इकडे पाहू शकता, म्हणजे असंख्य प्रमाणात तुम्हाला इथे गर्दी पाहायला मिळेल आणि त्या गडावरती सुद्धा खूप सारी गर्दी आहे.
मित्रांनो, पुढे गेल्यावरती आपल्याला गडाचा पायरी मार्ग पाहायला मिळेल आणि त्या पायरी मार्गाने आपण वर चढत गेल्यावरती आपल्याला एकूण गडाचे सहा दरवाजे पाहायला मिळतील. ते सहा दरवाजे चढत गेल्यावरती आपण सर्वात वरती म्हणजे गडाच्या बालेकिल्ल्यावरती येऊन पोचू. तर सध्या आपण पाहू शकता की इथून ह्या जो मार्ग आहे मार्गाने आपला जो पायरी मार्ग तो स्टार्ट होतो आणि असं वरती जाऊन आपल्याला पहिले एक पहिला दरवाजा पाहायला मिळतो.
गडावर आज पोलिसांचा जबर बंदोबस्त होता. त्यात लोकांची भन्नाट अशी गर्दीसुद्धा होती. शिवपुतळ्यापासून डाव्या बाजूच्या रस्त्याने चालत सुटल्यास डांबरी रस्ता आपणास गडाच्या पायऱ्यापाशी घेऊन जातो. या वाटेवर गडावर येताना सात दरवाजे लागतात. त्यात पहिला महादरवाजा, दुसरा पीर दरवाजा, मग परवानगीचा दरवाजा, हत्ती दरवाजा, शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा आणि सातवा कुबलाकर दरवाजा. हे दरवाजे आपल्याला गडाच्या गडमाथ्यावर पोहोचवतात.
तर मित्रांनो, आपण आता गडाच्या पहिल्या महादरवाजामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तर तुम्ही हा जो इकडे दरवाजा पाहू शकता, या दरवाजाला तुम्ही किल्ले पाहू शकता, म्हणजे खूप सुंदर आहे. आणि हे जो तुम्ही पाहू शकता ना या मित्रांनो, या मी यांना मित्रांनो देवडे असे म्हणतात. आणि तिकडे पाहू शकता की समोर जाऊन म्हणजे आता आपण पहिला दरवाजा पार केले. एकूण गडाचे सहा दरवाजे आहेत, ते सहा दरवाजे म्हणजे पार होऊन आपण गडाच्या टॉपवरती जाणार आहोत.
पुढे गेल्यावरती आपल्याला गणेश दरवाजा पाहायला मिळतो, अर्थात परवानगीचा दरवाजा. या प्रवेशद्वाराला दोन बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर दोन लहान मिनार आणि घुमट आपल्याला पाहायला मिळतात. दरवाजाच्या कमानीवर दोन हत्ती आणि गंडभेरुड म्हणजे दोन डोकी असलेला गरुड यांना पंजात दरडवून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन दिसते.
तर मित्रांनो, तुम्ही आता हा पीर दरवाजा पाहिला, तर पीर दरवाजा इकडून म्हणजे असं समोरून इकडे आल्यावरती आपल्याला एक खिडकी पाहिली. त्या खिडकीच्या इथून बाहेरून जो नजारा पाहताय म्हणजे इकडून संपूर्ण जो नाणेघाट मार्ग आहे त्यांना मार्गावरती लक्ष ठेवण्याचं काम इथून होत असे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहायला गेलं ना तर अनेक लढाया लढल्या, अनेक किल्लेसुद्धा जिंकले, पण त्यामध्ये पाहायला गेलं ना तर मुरुड जंजिरा आणि किल्ले शिवनेरी या दोन गडावर त्यांना ताबा मिळवता आला नाही. तर पाहू शकता की आता आपण त्या शिवनेरी गडावरती ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आता आपण पाहायला गेलं तर पीर दरवाजामध्ये आहोत आणि पीर दरवाजाच्या आतून आपण आता एंट्रन्स आतून गेल्यावरती आता आपण पुढे वाटचाल करूया, कारण की आपली जी मंडळी आहे ती पुढे गेलेली आहे. तुम्ही हा जो दरवाजा पाहू शकता तर आणि ह्या गोल घुमट दरवाजा पाहू शकता. तर समोरून आपण तीन दरवाजे पार केले, तिन्ही दरवाजाची सेम कन्स्ट्रक्शन होतं दरवाजाचे. आणि हा तुम्ही इकडे पाहू शकता, सुंदर असा हा बगीचा तुम्ही इथे पाहू शकता.
नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग असून या मार्गावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावरील दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी लेणी खोदून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. अकराशे सत्तर ते तेराशे आठच्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले. याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले.
सो गाईज, आपल्या मावशीचा मुलगा तुम्ही इकडे पाहू शकता, तो पण सुद्धा आलेला आहे. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतो म्हणून <laughs> आमची चार गावं एकत्र आलेले आहेत, ते म्हणजे शिवजयंतीनिमित्त.
मग आपले चार गाव आल्यात.
तर भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय?
हां, आम्हाला एकदम खूप छान वाटतंय. पहिल्यांदा आम्ही बघतोय शिवनेरी.
माझ्या आयुष्यातला हा पहिला गड आहे, म्हणजे शिवनेरी किल्ल्यावरती मी कधी आलो नव्हतो आणि आज पहिल्यांदा आहे.
एकदम हां, नाही, एकदम भारी वाटतंय बघितल्यानंतर. एकदम जुना आठवतोय सगळं.
तुम्ही पण या नक्कीच, या प्रवासाचा आस्वाद घ्या.
हां, क्षणात. हां,
आपल्यातले कित्येक जण सुद्धा आले सुद्धा असतील. तुम्ही इकडे हा जो पायऱ्यांचं कंस्ट्रक्शन वगैरे पाहू शकता, या ज्या पायऱ्या तुम्ही पाहताय ना, हे आत्ताचं बांधकाम आहे, पण जे हे जे बांधकाम आहे ना ते पूर्वीचं बांधकाम आहे.
पहिलाच आहे हे आत्ताच.
पायऱ्या सोडून वर गेल्यावरती आपल्याला हत्ती दरवाजा पाहायला मिळतो. हा प्रचंड दरवाजा एका भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून संरक्षित राहत असे. दरवाजाच्या आतील दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या खोल्या असून छतावर जाण्यासाठी जिना आहे. छतावरून एका बाजूने शिवाई मंदिराकडे तर दुसऱ्या बाजूने मेणा दरवाजाकडे जाता येते.
मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी उभो आहोत तो आहे मित्रांनो हत्ती दरवाजा. आणि हत्ती दरवाजाच्या आतून प्रवेश केल्यावरती आपल्याला मेणा दरवाजा आणि शिवाई देवीच्या मंदिराकडे जायला दोन मार्ग पाहायला मिळतात. तर दोन्ही मार्गाकडून आपण कोणत्या मार्गाने जाल हे आपल्यावरती आहे. असे मानले जाते की हा दरवाजा हत्तीच्या सोंडेच्या आकारासारखा आहे, म्हणून या दरवाजा दरवाजाचं नाव हत्ती दरवाजा असं ठेवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला दोन मार्ग पाहायला मिळतात. तर हा जो वरती आलेला मार्ग आहे तो आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थलाकडे, आणि दुसरा जो मार्ग आपल्याला पाहायला मिळतो हा जो मार्ग आहे तो आहे मित्रांनो हा शिवाई देवीकडे. तर आता आपण शिवाई देवीकडे जाऊ आणि नंतर जन्मस्थलाकडे जाऊ. अशी एक आख्यायिका आहे की त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि ज्या ज्या शिवनेरी किल्ल्यावरती जी देवी आहे शिवाई देवी, या शिवाई देवीच्या नावावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. तर आपण या शिवाई देवीकडे आता चाललो आहोत, तर चला जाऊया. तर काही अशा प्रकारे इथं आपल्याला हे फलक पाहायला इथे म्हणजे प्रॉपर अशी झाडांचे असे नावे वगैरे सांगितलेले आहेत की हा सागाचा झाड आहे, हा लिंबाचा झाड आहे, अर्थात कडुलिंबाचा. म्हणजे शिवनेरी गडावरती प्रामुख्याने खूप सोयी आहेत, ज्या सोयीचा आपण लाभ घेऊ शकता. आपल्याला ज्या झाडांची नावं माहीत नसतील त्या झाडांची सुद्धा इथे आपल्याला नावं पाहायला मिळतील. तर हा जो झाड आहे तुम्ही पाहू शकता बोगनवेल, हा जो झाड आहे तो आपल्याकडे खूप प्रमाणात पाहायलासुद्धा मिळतो.
शिवाई देवीचं दर्शन घेऊन झाल्यावर आपण गडाचे बाकी दरवाजे पार करायला सुरुवात केली. शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा, कुबलाकर दरवाजा असे सर्व दरवाजे मागे सोडून आपण अंबरखान्यामध्ये येऊन पोहोचतो. अंबरखान्याचा उपयोग त्या काळी धान्य साठवण्यासाठी केला जायचा.
तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता की आता आपण अंबरखान्यामध्ये आलेलो आहोत आणि हा काही आतमध्ये जाऊन पाहूया की नेमकं काय आहे अंबरखान्यामध्ये.
तर मित्रांनो, काही अशा प्रकारचा हा अंबरखाना आहे. आपण या मार्गाने आता छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळी जाणार आहोत.
शिवनेरी हा किल्ला सातवाहनानंतर चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. अकराशे सत्तर ते तेराशे आठच्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले होते. इसवी सन पूर्व चौदाशे त्रेचाळीसमध्ये मलिक उल तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोली सरदारांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली गेला. इसवी सन चौदाशे सत्तरमध्ये मलिक उल तुजारचा प्रतिनिधी मलिक मोहम्मद याने किल्ला नाकेबंद करून पुन्हा सर केला. चौदाशे सेहेचाळीसमध्ये मलिक मोहम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे चौदाशे त्र्याण्णवमध्ये इथली राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आली. इसवी सन पंधराशे पासष्टमध्ये सुलतान मुर्तिदा निजामने आपला भाऊ कासिम याला या गडावर कैदेत ठेवले होते. यानंतर इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर सोळाशे एकोणतीसमध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजीने त्यांना पाचशे स्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीला नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजाऊने नवस केला, जर आपल्याला पुत्र झाला तर तुझे नाव ठेवीन. शके पंधराशे एकावन्न शुक्ल नाम सत्वसरे फाल्गुन व तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजीराजे यांचा जन्म झाला. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस. सन सोळाशे बत्तीसमध्ये जिजाबाईने महाराजांसह गड सोडला आणि सोळाशे सदतीसमध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सन सोळाशे बत्तीसमध्ये किल्ल्याचा किल्लेदार सिदोजी विश्वराव हे होते. त्यांच्या कन्येचा विवाह शहाजी पुत्र म्हणजे संभाजीराजे यांच्याशी झाला होता. जुन्नर रणसंग्रामात शहाजी पुत्र थोरले संभाजीराजे यांनी पराक्रम केला होता. इतिहासातील दुर्लक्षित युद्ध शाहिस्तेखानाने जुन्नर जिंकला, पण संभाजीराजांच्या अतुलनीय पराक्रमामुळे शिवनेरी जिंकता आले नाही. त्यामुळे जुन्नर मोगलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी परिस्थिती होती. सन सोळाशे पन्नासमध्ये मोगलांविरुद्ध येथील महादेव कोल्यांनी बंड केले. यांचे नेतृत्व सरनाईक आणि किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रघुवतन यांनी केले. यात मोगलांचा विजय झाला. पुढे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माल लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराज यांनी केला. शिवरायांच्या उत्तरेकडील मोहिमेवेळी पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी शिवनेरी घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. शिवरायांच्या त्यांच्या जीवनात जंजिरा आणि शिवनेरी जिंकता आले नाही अशी नोंद आहे. पण स्वराज्याच्या सीमा या साल्हेरपर्यंत होत्या, त्यामुळे जुन्नर शिवनेरी सारखा प्रांत नसणे शंकास्पद आहे. तसेच चावंड, हडसर, जीवधन सारखे किल्ले स्वराज्यात होते. तसेच शंभूराजांवेळी औरंगजेबाने रामशेजला वेढा टाकणाऱ्या मोगली सरदारांना जुन्नरवर हल्ला करून ताब्यात घेण्यास सांगितले असे पुरावे आहेत. मोगलाई शिवनेरी अनेक किल्लेदार होते. अजीज खान, फतेह खान, मुन्शी, काजी यांसारखे अनेक होते. आबा भट नावाच्या व्यक्तीने धर्मांतर करून मोगलाईत प्रवेश केला. औरंगजेबाने त्याला शिवनेरीचा किल्लेदार म्हणून नेमले. यातील अजीज खान हा पराक्रमी होता. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जुन्नर प्रांत लुटला गेला आणि मराठ्यांनी किल्ला घेण्याचा परत एकदा प्रयत्न केला, मात्र अपयश पदरात पडले. पुढे अडतीस वर्षानंतर सतराशे सोळामध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीत आणला व नंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला.
काही अशा प्रकारची गर्दी आहे की ज्याच्यामध्ये आपण काही बोलूही शकत नाही आणि काही करूही शकत नाही, कारण की एवढ्या गर्दीमध्ये काय बोलावं आणि काय नाही ते काय सुचतसुद्धा नाही आहे.
इथे मोठ्या प्रमाणात जो एच पाहायला मिळतो, म्हणजेच आता सकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते इकडे आणि तो तिकडे पाहू शकता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ पाहायला मिळत आहे.
वतल आहे बघ.
काय आहे?
पहिलं जुन्या घरी
हे वतल आहे, वतल
काय आहे?
वतल पाणी तापवायचं.
म्हणजे इथं पाणी तापायचं, हंडा ठेवायचं, तिकडून जाळ घालायचे आणि इथं आतमध्ये अं, ही टाकी, आत्ताचे हौद नाही का, हौद ज्याला म्हणायचे, पूर्वी हौद म्हणायचे, तिथून आणि पलीकडचे छोटी देवळे आहे ना, त्यातून पाणी त्यात येणार आणि ते भरलं की मग पाणी यात पडणार.
अच्छा अच्छा, पाण्याची टाकी का? हो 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 हो, अच्छा.
आणि मग इथून अं, ते सैनिक वगैरे होते ते हंड्यामध्ये इथं, आणि मग इथून वतल म्हणतात त्याला जुन्या शब्दात, तिथून जाळ घालायचा, तिथं हंडा ठेवलं पाणी तापायचं. आता इ- इथं ही एवढं असेल, हंडा केवढा असेल, माणसं खूप होते ना इथं. बरोबर.
तर मित्रांनो पाहायला गेलं तर आपण संपूर्णपणे दर्शन वगैरे केलं, तर तुम्हाला काही गोष्टी पाहायला मिळाल्या असतील, काही गोष्टी नसतील पाहिलं, त्याच्यासाठी खूप खूप माफी मागतो तुमची. Because कसं आहे की आज गर्दी पण जास्त आहे, शिवजयंती आहे, काही गोष्टी पाहायला मिळतील, काही गोष्टी नाही पाहायला मिळणार. तरी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.